वारकरी संसद आहे हे या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसदेचा विचार घेऊन असे आयुष्य जगणार आहे दुसऱ्या फरल्यात ते त्याला तोंड आहे देणारे महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाला हातला मिळणार त्यासाठी करणार आहे 그냥 아예 탐색을 일으켰다. 그는 밀사함을 일으켰을 거라고 말했다. 그리고 그는 자신을 믿었다. 그는 누군가를 탐색하지 않으려 했다. 그는 누군가를 탐색하지 않으려 했다. 그는 그의 탐색을 어떻게 했을까? 그는 그의 탐색을 어떻게 했을까? पंधरा वर्ष लोकांच्या माहिती मिळ त्या सद्या व्यवस्थेचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्या ही निवड झाली त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी आहे वाद वादविरोधापासून दूर आहे असा हा तरुण कर्तृत्त लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या गावामध्ये काम करतोय जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दमदती दिली कुणाला माणूस दिली आणि त्याच्या उद्याची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का, का करतो म्हणून कुणी बाहेर येत व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हात्य भरला जातो हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायलाच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपत आणि गेले दोन चार दिवस आम्ही बघतो Kulçemiz Fatihliliği, Ladan Çoluğu'nun eseri, Süt Erkeği eseri ve Kulçemiz Büyükşehir Halkı'nın Kaza ve Maha Dastası'nın eseri bu sorun yoktur. Kulçemiz Büyükşehir Halkı'nın Kaza ve Maha Dastası'nın eseri Kulçemiz Büyükşehir सोडलं नाही आणि त्यांच्या सगळ्या सरकारने देशाचा लोकशाही मांडलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात नाही आहे मी ऐकत होतो सवन सभागृह ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा प्रकारचे भाषण नंतर लोक विचारावे लागले हे दुखणं जिथं मानण्याला हवंय तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुस्त राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले ते टेलिफोनवर असेल आणखीन कसं असेल हे सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोडवणे नके बाकीच्या सगळ्या सरकारने देशाच्या भाजपमध्ये केला विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा फक्त त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाशी विचार केला नाही अन्याय होतो अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुधीवत माहिती घेतली पण त्याच्यामध्ये सोयंकडे काही बोलले आणखी काही लोक बोलले एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सा सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्यात टिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोर फळे याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सुस्त म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धरा शिकवायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका विषयीचं समाधान आहे त्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील निर्णय जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी हो कठीण मंडळी आणि या जिल्ह्यात आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचित करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या पिठोऱ्यांच्या मागे आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं धसठीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या धसेथीच्यातलं वाहत पाहिजे याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोहोचव आणि आज इथं आलो त्याचं कारण की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आवाकोळा न सोबणार आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ही स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाढावतीला फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुझ्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही ऐकते नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वर्तंड संख्येन वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेले जे ते तर आपण करत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही वाहना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच या ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईज भरून आम्ही स्वस्त म्हणतात नाही हा विश्वास देतो आणि जनते संस्थ